नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला मासिक पाळी किंवा कोणतीही अडचण आली किंवा कोणत्याही कारणामुळे संक्रांतीची पूजा करता आली नाही तर स्त्रियांनी संक्रांतीची पूजा कधी करायची, कधी वंसा घ्यायचा, कधी वंसायचं, तर हे बरेच प्रश्न आहेत जे महिलांना पडलेले असतात. तर याच प्रश्नांची उत्तर आज या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल, माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर गरोदर स्त्रियांनी सुगड पूजा करावी का हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, मकर संक्रांत हा नवीन वर्षात येणारा पहिला सण. या सणाला स्त्रियांना नटून आवरून आनंदाने मोठ्या उत्साहाने स्त्रिया हा सण साजरा करत असतात. पण काही कारणामुळे किंवा मासिक धर्मामुळे किंवा इतर काही कारणामुळे तुम्हाला संक्रांतीला पूजा करता आली नाही तर तुम्ही ही पूजा कधी करू शकतात, तर तुम्ही देवाला कधी वंसू शकतात, तर हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, काही कारणामुळे जर का स्त्रियांना मासिक धर्म आला तर संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांना ही पूजा करता येत नाही. स्त्रियांनी या दिवशी ही पूजा करायची नसते. तर बघा, संक्रांतीला स्त्रियांसाठी हा सगळ्यात मोठा सण असतो. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीचे आयुष्य अधिक वाढावे, त्यांच्या आयुष्यात भरभराटी यावी, त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी यावी यासाठी आपण स्त्रिया मकर संक्रांतीला वंसत असतो. म्हणून स्त्रियांनी मकर संक्रांतीला जरूर वंसायचे आहे. तर ज्या स्त्रियांना मासिक धर्म आल्यामुळे किंवा इतर कारणांमुळे वंसायला जमलं नसेल किंवा सुगड पूजा करायला जमली नसेल तर अशा स्त्रियांनी सुगड पूजा कधी करायची, तर अशा स्त्रियांनी संक्रांतीचा दिवस सोडून इतर कोणत्याही दिवशी म्हणजेच संक्रांत झाल्यानंतर तुम्ही रथसप्तमीपर्यंत ही सुगड पूजा करू शकतात किंवा तुम्ही देवाला वंसायला जाऊ शकतात. तुम्ही या दिवसांमध्ये मंगळवार, शुक्रवार, रविवार या तीनच दिवशी वंसायला जाऊ शकतात किंवा तुम्हाला या तिन्ही दिवशी या दिवसात वंसायला जमलं नाही तर तुम्ही शेवटच्या दिवशी म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही देवाला वंसू शकतात. तर ज्या स्त्रियांना मासिक धर्मामुळे, ज्या स्त्रियांना काही अडचण आल्यामुळे वंसायला जमलं नसेल तर त्या स्त्रियांनी रथसप्तमीच्या दिवशी संक्रांतीची पूजा करायची आहे. रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही खण आणून, सुगड आणून तुम्ही घरात पूजू शकतात आणि त्याचप्रमाणे तुम्ही देवाच्या मंदिरात जाऊन देवाला वंसू शकतात. बघा, संक्रांतीला आपण देवाच्या मंदिरात जाऊन, आपण देवीच्या मंदिरात जाऊन देवीला वंसतो, त्याचप्रमाणे राधाकृष्णाच्या मंदिरात जातो, त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊन आपण देवाला वंसत असतो. तर ह्या स्त्रियांनी रथसप्तमीच्या दिवशी ही पूजा करायची आहे. तर बघा, आता ज्याही स्त्रिया गरोदर आहेत त्या स्त्रियांनी पूजा करायची का? ही पूजा करायची का नाही? तर बघा, ज्याही स्त्रियांना सातवा महिना चालू झालेला असेल, ज्याही स्त्रियांना सातवा महिना चालू होऊन पुढचा महिना त्यांना चालू असेल, अशा स्त्रियांनी ही पूजा नाही केली तरी चालणार आहे. ज्याही स्त्रियांना सातव्या महिन्याच्या आतमध्ये महिने चालू असतील त्या स्त्रियांनी ही पूजा करायची आहे. तर बघा, ही पूजा करण्यामागे असं कुठलंही शास्त्रीय कारण नाही. फक्त सातव्या महिन्यानंतर त्या स्त्रीला, त्या गरोदर स्त्रीला त्रास होत असतो, तिला खूप त्रास होत असतो, तिला त्या त्रासातनं आराम मिळावा यासाठी त्या स्त्रीला ही पूजा फक्त करायची नाही आहे. तर बघा, आता गरोदर स्त्रीने विडे घ्यायची का? तर बघा, गरोदर स्त्री ही जर का सातव्या महिन्याच्या पुढे असेल तर तिने विडे घ्यायचे नाही आहे. आणि जर का गरोदर स्त्री ही सातव्या महिन्याच्या आतमध्ये तिला महिने चालू असेल तर तिने विडे ओटीत घेतले तरी चालणार आहे. सातव्या महिन्यानंतर अशा स्त्रीने विडे हे ओटीत घ्यायचे नाही आहे, कारण तिची ओटी आधीच भरलेली असते, त्यामुळे तिने सातव्या महिन्यानंतर ओटीमध्ये विडे घ्यायचे नाही आहे. तर ही छोटीशी माहिती होती. तर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि इतरांना देखील माहिती शेअर करा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.